सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
इगतपुरी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भावली धरण प्रथमच भरलंय. जिल्ह्यातील पहिलेच धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी चार वाजेपासून या धरणातून पाणी ओसंडून वाहू लागलंय. गेल्या वर्षी देखील चोवीस तारखेला भावली धरण भरलं होतं आणि यावर्षी देखील चोवीसलाच ओव्हरफ्लो झाल्यामुळे तालुक्यामध्ये समाधान व्यक्त करण्यात आलंय. जिल्ह्यामध्ये मोठ्या आणि मध्यम अशा चोवीस प्रकल्पांमध्ये चोवीस जुलै अखेर सव्वीस पॉईंट बत्तीस टक्के साठा आहे. पावसाळ्यामध्ये बहुतांश धरणे ओव्हरफ्लो झाली होती, परंतु काही धरणाचा पाणीसाठा कमीच होता. गेल्या पावसाळ्यापेक्षा जिल्ह्यातील धरणांचा पाणीसाठा सोळा टक्के कमीच झाला होता. त्यामध्ये आता हा साठा सव्वीस पॉईंट बत्तीस टक्के झालाय. जूनपासून पावसानं हजेरी लावण्यास सुरुवात केली असली तरी मुसळधार पाऊस नाहीये. त्यामुळे काही ठिकाणी तीव्र टंचाईचा सामना करावा लागतोय. राज्यातही हीच स्थिती आहे. nashik शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाचा साठा बेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के तर समूहामध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्के साठा आहे. तर जिल्ह्यातील बहुतांश धरणाची पातळी कमालीची खाली आली आहे. पाच धरणांची पातळी तर शून्य आहे, तर भावली धरण आता शंभर टक्के भरलंय, तर बहुतांश धरणामध्ये मात्र दहा ते पंचवीस टक्क्यांच्या आत पाणीसाठा आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.